मैत्री कशी असते माहिती आहे ना? एकदम जीवाला जीव देणारी, जबरदस्त. आणि मैत्रीच्या कविता लईच लईच त्यात त्या कवीनं ना आपला आपला जीव घातलेला असतो त्यात. कधीतरी वाचा. माझ्या पण वाचनात आली आहे एक कविता. कुठली? गवळ्यानं दुधात पाणी घातलं होतं. करा गुगलवर सर्च आणि वाचा कवीनं काय लिहिलंय मैत्रीबद्दल. खतरनाक आहे राव. मी वाचतो. गवळ्यानं दुधात पाणी घातलं होतं, ते दूध माईनं चुलीवर ठेवलं होतं. इकडं पातेल्यात मात्र निराळीच कहाणी होती, दूध आणि पाण्याची मैत्री झाली होती. अरे मैत्री कधी पण होऊ शकते, कुणाची पण होऊ शकते. 36 गुण जुळायची गरज नाही, एक गुण जुळला ना मैत्री बनते. बघा की इकडं गवळ्यानं दुधात पाणी घातली आणि इकडं लगेच मैत्री झाली. तशीच आहे हो मैत्री, एक गुण मिळाला ना मिळालीच. पुढं पातेल्याची गरमी वाढू लागली, तशी दुधातल्या पाण्याची वाफ होऊ लागली. आता होणारच, कुणाच्या खाली जर आग लागली ना तर त्याची पण वाफ होतेच, कोणी पण असू दे. काय कवी बघा ना. पातेल्याची गरमी वाढू लागली, तशी दुधातल्या पाण्याची वाफ होऊ लागली. हे पाहून दूध दुःखी झाला, त्याने पाण्याला अटकाव केला. एक मित्र असाच असतोय हो, काहीतरी त्याचं आपल्या मित्राचं नुकसान व्हायला लागलं ना तोच आडवा येतोय सगळ्यात पहिल्यांदा. बरोबर आहे का नाही? कित्येक मित्र आले असतील, तुमचे पण मित्र आले असतील ना तुम्हाला तुमच्या दुःखात अडवायला? आलेत ना? साईचा थर त्यानं ठेवून दिला. बघा ना, साईचा थर त्याने दिला ठेवून, पाणी बिचार त्यात बसलं अडकून. इच्छा नसताना त्याला दुधात राहता येईना आणि साईच्या भिंतीने बाहेर जाता येईना. काय कवी आहे, केवढ्या या चार लाईनीमध्ये सगळं सांगून टाकलं त्यानं. पण साईचा थर त्यानं दिला ठेवून, दूध गरम झालंय, पाणी बाहेर जाते, म्हणून त्यानं काय केलं, इकडे दुधानं आपल्या साई तयार केली आहे, दुधात पाणी उडून जाऊ नये म्हणून. हे मैत्री आहे हो. या मैत्रीला जागा ठेवायचं असेल ना तर एक मित्र आपला जर तो कमजोर मित्र असतोय ना त्याला सांभाळून ठेवण्यासाठी काही ना काहीतरी प्रयत्न करतच असतो. मग शेवटी त्याची इच्छा आहे हो, काय होईल ते. शेवटी कंटाळून दुधाला पाणी म्हणाल.
शेवटी कंटाळून दुधाला म्हणालं पाणी, "जाऊ दे मला, नाहीतर नष्ट होऊ आम्ही दोघं." काय राव, पाणी पण विचार करायलंय, माझ्या चक्करमध्ये तुझा पण जीव जाईल. असत्यात पोरं माहिती, अरे जा सोडून. ट्रॅफिक पोलीसवाल्याचं बघितलं ना ट्रिपल सीटमध्ये, "ए बाबा, पाठीमागं तुमचं तुम्ही जावा, आम्ही येतो पाठीमागनं," म्हणणारे पण लय महानाग आहेत का? पाण्यानं दुधाला खूप समजावलं, पाण्यानं दुधाला खूप समजावलं, पण दुधानं त्याचं एक नाही ऐकलं. दोघांनी एक निश्चय केला. अरे दोघांची मैत्री आहे यार, दोघांची मैत्री आहे. दोघांनी शेवटी एक निश्चय केला आणि त्यांना वेगळं करणारा जो अग्नी होता त्यालाच नष्ट केला. काय डोकं चालवलं यार दुधानं आणि पाणी. अशी मैत्री असावी. एक कोण नष्ट व्हायचं नाही, जे आपल्याला नष्ट करायलात ना त्यालाच नष्ट करून टाकायचं. काय सांगतोय कवी, करा सर्च गुगलवरती, मिळेल. काय, गवळ्यानं दुधात पाणी घातलं होतं.